जय महाराष्ट्र. मी प्रशांत अरुण मगर उर्फ Prem Patil, Bharat MS news editor तसेच भारतीय मराठा महासंघ अकोला शहराध्यक्ष, सुराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अकोला. काही दिवसापूर्वी एक पोस्ट व्हायरल होत आहे जी बियरचा खप वाढला पाहिजे या संदर्भातली. मुळात विषय असा आहे महत्त्वाचा की बियरचा खप वाढण्यासाठी एखादी समिती राज्य सरकारच्या वतीने गठीत केल्या जाते, पण मात्र महानगरपालिकेच्या व जिल्हा परिषद शाळा ज्या प्रकारे बंद होत आहेत, ज्या प्रकारे त्या ठिकाणचे शिक्षक कमी होत आहेत, यासाठी जे कुठलाही पाऊल किंवा कुठलीही समिती कुठेतरी गठीत केल्या जात नाही, ही शोकांतिका वाटते. त्याचबरोबर बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालली, राज्य सरकारच्या धोरणांचे कशा प्रकारे पायमल्ली चालू आहे हे सुद्धा सर्वांना दिसून येते. पण मात्र या मेन मुद्द्यांकडे दुर्लक्ष करून येणाऱ्या पिढीला आपण नासवण्याचं काम किंवा येणाऱ्या पिढीला आपण संपवण्याचं काम करत आहोत का, अशा प्रकारचा सुद्धा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. ते जी पोस्ट व्हायरल होत आहे किंवा जो काही तो समिती गठीत करण्याचा जो विषय होत आहे तो 2023 मधला आहे. म्हणजे बघा, 2023, 24, 25 आज 2-3 वर्षापासून त्या गोष्टीसाठी कार्य चालू आहे, पण मात्र मराठी शाळा बंद होत चालल्या, शिक्षकांची कमतरता व त्याचबरोबर बेरोजगारी वाढत चालली, या गोष्टीकडे राज्य सरकारकडे लक्ष देण्याचा कुठल्याही प्रकारचा हेतू यामध्ये दिसून येत नाही. असाच चालणार का आपला महाराष्ट्र? आपण कुठल्या दिशेने जातोय याचा सुद्धा थोडा विचार राज्य सरकारने करायला हवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.